कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने आज दुपारी कर्जत महावितरणचे उपकार्यकारी अभियंता श्री चंद्रकांत केंद्रे यांची भेट घेतली. यावेळी वारंवार वीज खंडित होणे, कर्जत नगर परिषदेच्या नळपाणी योजनेवर होणारा परिणाम तसेच कर्जत उपविभाग अंतर्गत वीज वाहिनी संदर्भात करण्यात आलेल्या कामांबाबत आढावा घेण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट कैलास मोरे, रंजन दातार, दीपक बेहरे, राजेश लाड, हरिश्चंद्र यादव, कृष्णा जाधव, स्वीटी बारशी, सुनील मोरे यावेळी उपस्थित होते.
गेल्या वर्षी आपण पाहिलं असेल, कर्जतच्या विजेच्या समस्या या खूप मोठ्या प्रमाणात होत्या आणि पहिल्यांदा कर्जतच्या इतिहासामध्ये एक ऐतिहासिक असं आंदोलन आपल्याला उभं करावं लागलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून कर्जतचा लाईटचा नक्की काय प्रश्न आहे हा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवायचं काम कर्जत तालुका वीज ग्राहक समितीने केला. आणि त्या निमित्ताने आपण पाहिलं असेल, तेव्हाचे जे अभियंता आहेत केंद्रे साहेब, हे नव्याने रुजू झालेले आणि त्यांची वेलकमच आपण आंदोलनाने केलेलं आणि आंदोलनाच्या माध्यमातून कर्जतच्या ह्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत लाईटच्या, या कशा प्रकारे सोडवल्या पाहिजेत याची टेक्निकली गोष्टी ज्या आहेत, ज्या MSCBने द्यायला पाहिजे होत्या, त्या आपण नागरिकांनी आपण त्यांना दिलेल्या आणि त्याच्यापैकी बऱ्यापैकी कामं त्यांनी केलीसुद्धा. परंतु जानेवारीपासून पुन्हा त्याच्यामध्ये त्यांचं जे मॅनेजमेंट आहे ते तशा प्रकारचं राहिलं नाही आणि आपण पाहिलं असेल, जानेवारीपासून तर एप्रिलपर्यंतच्या तक्रारी खूप मोठ्या प्रमाणात वाढायला लागलेल्या आहेत. आणि विशेष करून आपण पाहिलं असेल, मार्चपासून आपल्याकडे आता टेम्परेचर खूप हॉट होतं आहे, पाण्याची समस्या आहे. नंतर तुम्ही पाहिलं असेल, इथला नेट आहे, कर्जतमध्ये अनेक छोटे मोठे उद्योगसुद्धा उभे राहिलेले आहेत. तर ह्या सर्व सिस्टीम कोलॅप्स व्हायला लागलेल्या आहेत. आज कर्जत शहरामध्ये तुम्ही पाहिलं असेल का टँकरने पाणी पुरवठा करावा लागतं, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तर या संदर्भातले असे अनेक प्रश्न होते. लाईट बिलाचे प्रश्न आहेत, वाढीव लाईट बिलं येत आहेत, त्याची बिलं लेट पोचली जात आहेत. पुन्हा त्यांना आम्ही काही सुचवले, रदारातले पोल वगैरे हे सर्व काढा. तर अनेक असे प्रश्न जे प्रलंबित होते आणि त्या संदर्भातलं आज आम्ही कर्जत तालुका वीज ग्राहक समितीच्या वतीने त्यांच्याबरोबर भेट घेतली. गेले 2 तास त्यांच्याबरोबर चर्चा सुरू होती. ज्यांनी केलेली कामं आहे त्या कामाची यादीसुद्धा त्यांनी आम्हाला दिलेली आणि काही प्रश्न आम्ही त्यांना सुचवलेले सुद्धा आहेत. आणि विशेष करून कर्जत शहरातला जो एक्सप्रेस फीडरचा प्रश्न आहे, जो पहिल्यांदा आपण MSCBच्या आंदोलनामध्ये ती जी मांडणी केलेली, तो तो प्रश्नसुद्धा मार्गी लागलेला आहे. त्या संदर्भातले सर्व जे ठेके वगैरे त्या सर्व गोष्टी सुरू झालेल्या आहेत. तर त्याचीसुद्धा जॉईंट मीटिंग आपण येत्या 5 तारखेला ठेवलेली आहे. तर असे अनेक प्रश्न मार्गी लागणार आहेत आणि त्यांना सांगितलं, जूनमध्ये मोस्टली पाऊस सुरू होतो आणि त्यानिमित्ताने जेव्हा ऊन वारा, पाऊस आणि वारा सुरू होतो, तर एक परिस्थिती अशी होती का लाईट गेल्यानंतर कर्जतमध्ये स्टेटस ठेवलं जायचं का आता पक्षी बसलाय म्हणजे वायरवर बसलेला आहे, 3 तास आता लाईट जाणार. तर ती परिस्थिती पुन्हा जूनमध्ये आम्हाला नको आहे. तुम्हाला जी कामं करायची आहेत तुम्ही मे महिन्यामध्ये करून घ्या. आणि शटडाऊनचा सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे का शटडाऊन आता मोठ्या प्रमाणात घेऊ नका, लोक अजिबात सहन करणार नाही आहेत. आणि अशा प्रकारच्या अनेक त्यांना सूचना आणि अनेक जे प्रॉब्लेम्स नागरिकांकडून आम्हाला आलेले ते त्यांच्यासमोर आज मांडणी केलेली आणि केंद्र साहेबांनी आज सकारात्मकरित्या त्याचा प्रतिसाद दिलेला आहे. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे का महिनाभरामध्ये आपण हे सर्व प्रश्न सोडून टाकूया. तर त्यांना आम्ही टाईम दिलेला आहे. महिनाभरात जर आम्ही मांडलेल्या समस्या जर त्यांनी सोडवल्या नाही आहेत तर भविष्यातलं जे आंदोलन हे उग्र स्वरूपाचं असणार आहे, कारण नागरिकांची आता मानसिकता संपलेली आहे आणि जे आंदोलन होईल उग्र स्वरूपाचं त्याला जबाबदार ही प्रशासन व्यवस्था राहणार आहे. अशा प्रकारचं आम्ही त्यांना निवेदन पण दिलेलं आहे.
कर्जत बचाव समितीच्या वतीनं कर्जत शहर तसेच ग्रामीण भागाला भेडसावणाऱ्या अवेळी अशा विद्युत पुरवठ्याच्या संदर्भामध्ये ज्या नागरिकांच्या तक्रारी गेल्या अनेक दिवसापासून आहेत, मागच्या ॲडव्होकेट कैलासजी मोरे आणि कर्जत बचाव समितीच्या वतीनं जे आंदोलन उभारलं गेलं त्यानंतर बऱ्याचशा सुधारणा त्या संदर्भामध्ये केल्या गेल्या, परंतु मधल्या काळात पुन्हा एकदा थोडंसं त्यामध्ये शिथिलता आली, परंतु त्या समस्यांनी पुन्हा डोकं वर काढलं. आज या ठिकाणी जवळपास 1.5-2 तास जी सकारात्मक चर्चा झाली, केंद्र साहेबांनीसुद्धा त्या आंदोलनानंतर बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी पूर्णत्वास नेण्यात त्यांच्याकडे त्यांनी प्रयत्न केला, परंतु ज्या काही प्रशासकीय यंत्रणा असतात, मग नगर परिषद ढकलते MSCBवर, MSCB ढकलते नगरपालिकेवर. विशेषतः कर्जत शहरातला पाणी पुरवठ्याच्या दृष्टीनं कधीही आपण बघतो की नियमितपणानं पाणी येत नाही आणि त्या संदर्भात नगरपालिकेला आपण जर विचारला गेलं तर त्याचे ठरलं उत्तर असतं की MSCBची लाईट त्या ठिकाणी नसल्यानं पंपिंग करायला अडचण झाली. परंतु महत्त्वाचा असा एक्सप्रेस फीडर जो शहराच्या पाणी पुरवठ्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे, तो एक्सप्रेस फीडर होण्यासाठी आंदोलनाच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी उभारल्या गेल्या त्याची जवळपास 99% पूर्तता, अगदी 100% पूर्तता झाली आहे. ठेकेदारसुद्धा त्या ठिकाणी नियुक्ती झाली आहे. ज्या ज्या काही अपुऱ्या गोष्टी आहेत केंद्र साहेबांशी चर्चा करून त्या शासन स्तरावरती सांगून पूर्णत्वास आणल्या आहेत. आणि मला असं वाटतं एक्सप्रेस फीडरचा प्रश्न या बचाव समितीच्या माध्यमातून पूर्णत्वास येतोय आणि हे बचाव समितीचं खूप मोठे यश आहे, कारण कर्जत नगरपालिकेचा पाणी पुरवठा एक्सप्रेस फीडर आल्यानंतर पूर्णपणानं एकदम सुरळीत होणार आहे आणि नागरिकांसाठी खूप जमेची बाजू होणार आहे. उरलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या संदर्भात पुन्हा एकदा नगर परिषद आणि MSCBचा कुठेतरी समन्वय असावा म्हणून 5 तारखेला आपण सोमवारी कर्जत नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी दोन्ही अधिकाऱ्यांची बैठक बोलवली. मुख्याधिकारी पण आहेत, हे केंद्र साहेबसुद्धा आहेत. त्या बैठकीत उरलेला प्रश्न जो समन्वयाने सोडवला जावा, शहरामध्ये पावसापूर्वीचं MSCBचं नियोजन जे आहे फांद्या तोडण्याचं असेल किंवा इतर, जेणेकरून नागरिकांना जूनमध्ये ॲडमिशन्स असतील त्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन प्रोसेस सगळ्या सुरू होतात, तेव्हा वीज पुरवठा खंडित झाल्यानं त्यांना अडचणी होतात. अनेक त्या ठिकाणी तालुक्यातले वेगवेगळे उद्योगांमध्ये त्या लाईटमुळे प्रॉब्लेम येतात. अशा अनेक समस्यांवरती आज चांगली चर्चा झाली. 5 तारखेच्या चर्चेमध्ये उरलेल्या सर्व गोष्टींवर चर्चा, रितसर चर्चा या ठिकाणी केली जाईल.
त्यांचा प्रामुख्याने मुद्दा आहे की कर्जत शहराला पाणी भेटत नाही आहे, पण ॲक्च्युली हा मुद्दा आता एक्झिस्टिंग आपलं जे वंजारवाडी फीडरवर सप्लाय चालू आहे, जेव्हा की वंजारवाडी फीडरवर आज सध्या काहीच प्रॉब्लेम नाही आहे. गेल्या कित्येक दिवसापासून फक्त या प्री मान्सून मेंटेनन्समध्ये आपण फक्त वंजारवाडी फीडर एक 4 दिवसाखाली फक्त 4 घंटे बंद ठेवलं होतं. अदरवाईज आपल्या MSCBतर्फे पाणी पुरवठ्यातल्या आपल्यातर्फे म्हणजे MSCB काही अडचण नाही, ते त्यांचा त्यांचा लोकल इश्यू असणार आहे, त्यांनी ते सुद्धा चेक करून घ्यावं. मागणी होती की एक्सप्रेस फीडर त्यांना पाहिजे. आम्ही लोकांनी सगळं ते सर्वे करून एस्टिमेट दिलेला आहे, एस्टिमेट सँक्शनसुद्धा झालेलं आहे. आता एक्झिक्युशन वर्क हे नगरपालिकेची जबाबदारी आहे, वर्क एक्झिक्युशन.
कर्जत नगर.
वंजारवाडी फीडर हे कायम असे मोठे ट्रिप झालेलं नाही आहे. ज्या ठिकाणी आपल्या वॉटर सप्लायचा सोर्स आहे त्याला चुकीची माहिती दिलेली आहे. म्हणजे एकदा अभिनव पवार साहेब ते बोलणं झालं, म्हणजे 5-6 दिवसाखाली त्याला मी कल्पना दिली होती की फीडर बंद नाही आहे, फीडर चालू आहे. काहीतरी कोणतरी मिसगाईड होतो, काहीतरी मेसेज टाकला जाते सोशल मीडियावर, पण जेव्हा की जेव्हा आम्ही खरं खोटं केलं तेव्हा त्यांना पण निदर्शनास दिले की आमचं फीडर चालू आहे.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.